नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचं बुगुल वाजणार आहे आणि त्यामुळे मतदार वर्ग हा अतिशय जास्त प्रमाणात जागृत होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण जे ही निवडणूक आहे, एकीकडे SC, ST, OBC यांच्यामध्ये जे आरक्षणासंदर्भात आहे, या संदर्भात जे धोक्याचं वातावरण निर्माण होत आहे, त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाशरावजी आंबेडकर साहेब यांनी आपले विचार मांडले ते समोरप्रमाणे.
अब obc के पास कोई नेता बचा नहीं है, कोई पक्ष बचा नहीं है हमारे सिवा कि उनको आरक्षण जो मिला है उसकी सुरक्षिता कर सके. देखिए, हम लोग ने जब यात्रा निकाली थी तब हम लोग ने एक सवाल वहां पे पूछा था कि भाई जरांगे पाटिल, इनकी जो मांग है कि मराठा समाज को obc में से आरक्षण दो और राजनीतिक दल जो है उन्होंने अपनी भूमिका इस पे स्पष्ट करनी चाहिए. उन्होंने भूमिका स्पष्ट नहीं की. मुख्यमंत्री ने भी बैठक बुलाई, लेकिन उसमें भी स्पष्ट नहीं हुआ. लेकिन फिलहाल ये रत्नागिरी में शरद पवार ने
प्रकाशरावजी आंबेडकर साहेब यांनी जे प्रश्न उपस्थित केले हे खरोखरच जनतेच्या हिताचे आणि SC, ST, OBC यांच्याही हिताचे आहेत. परंतु यांच्या ज्या म्हणण्याकडे कितपत लोक चेंजेस, बदल आपल्या माइंडेडनुसार किंवा विचारानुसार करणार हे विधानसभेमध्येच आज समजणार आहे निवडणुकीच्या वेळेस. जेणेकरून आपला नेता हा कोण आहे हे obc समजणार का? आणि जे की SC, ST, OBCचं आरक्षण हे धोक्याची घंटा आहे असे प्रकाश आंबेडकर साहेब यांनी आपल्या विचारातून व्यक्त केले. त्यामुळे या आरक्षणाची जोखीमता हे obc समाज किंवा SC, ST हे समजून घेणार का आणि विधानसभेमध्ये आपला नेता पाठवणार का हे आपल्याला पाहायला मिळेल. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम.